बाजारातून आणले वाटाणे, स्वयंपाकघरातले बटाटे. चला तर मस्तपैकी वाटाणा आणि बटाटा यांचं छानपैकी झणझणीत लग्नात खातो तसं नाही का मस्त वाटाणा बटाट्याची रस्सा भाजी बनवूयात. मस्तपैकी पुरीबरोबर चपातीबरोबर कशी वरपताय है की नाही, आहा हा एक नंबर.
बोलत होता ना सगळ्यांना बुट्ट्याच घालती घरात.
त्यासाठी वाटाणा बटाटा छानपैकी बटाट्याची सालं काढून घेतली आहेत आणि वाटाणा आम्ही आधी भिजत घातला होता मस्तपैकी, नंतर तो उकडून घेतला दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये छानपैकी. हे बघा बटाटा इकडे उकडलेला आहे. वाटाणा बटाटा मस्तपैकी एक दोन शिट्ट्या जास्त घ्यायचा म्हणजे छानपैकी ती घट्टपैकी आमटी नाही का मस्त तशी तयार होते बरं का. इकडे करायची फोडणीची तयारी, त्यासाठी घेतले पातेलं, त्यात टाकले तेल, तडाडलं की टाकूया जिरे मोहरी, नंतर हे घेतलंय आलं लसूण पेस्ट. त्याशिवाय तर चव नाही की नाही, नसतेच ना, कसं असणार हो की नाही. मग त्यानंतर घातलाय कढीपत्ता, तडाडून छानपैकी असली चव येते ना मस्त. जेव्हा कसं का हे परततं की नाही लसूण तेलात, असला खमंग वास सुटतोय. याच्यात घातले मसाले, धना पावडर, हळद, लाल तिखट, काळा तिखट आणि सगळे आपल्या घरात असलेले जगभरातले छान छान मसाले सगळे टाकून परतून घेतले. हे बघा वाटाणा आणि बटाटा मस्त एकदम मऊसूत शिजला एकदम. हे बघा आहा हा झणझणीत चमचमीत कसे दिसतायत आणि छानपैकी ते एकत्रित केलेलं कोणी बरबट पण म्हणतंय, द्यायचं की छान टाकून भाजीत. हे बघा वा वान गरागर मस्तपैकी इकडून तिकडं फिरवून घ्यायचंय. तोंडाला तर माझ्या पाणीच सुटतंय बघा बघून. तुम्ही पण मस्तपैकी एकदा करून बघा, एकदम भारी आणि टेस्टी लागते. लग्नातली चव आणि आठवण आल्याशिवाय राहणार नाही बघा. हे बघा छानपैकी उरलेलं ते पाणी पण आपण गरम पाणी त्यामध्ये टाकले, नंतर ते विसळून टाकून द्यायचंय छानपैकी. वरतून मीठ घालायचंय चवीपुरतं, छानपैकी केवढी मोठी कोथिंबीर घालायची आहे आणि छान आपली ती रस्सा भाजी वटाणा बटाट्याची उकळू द्यायची आहे. एकदम मस्त टेस्टी झणझणीत कमी वेळात झटकीपट होणारी आपली रस्सा भाजी एकदम छानपैकी तयार होते. तुम्ही पण करून बघत जावा की. यामध्ये आता बटाटा मी जास्त शिजवून घेतलाय, तुम्हाला जर नसेल जास्त शिजवायचं तर नॉर्मल आपण एक दोन शिट्ट्यात शिजवून तुम्ही फक्त कापा फोडी करून टाकल्यात तरी चालेल बरं का. मी छानपैकी थोडा स्मॅश करून टाकलाय म्हणजे जरा कसं घट्ट बनते आमटी आणि वाटाणा पण कसा मऊ शिजलाय मस्त, म्हणजे पोटात दुखणार नाही ना हो, त्यासाठीच छानपैकी चपातीसोबत पुरीसोबत हे बघा आहा हा मस्तपैकी आपली रस्सा भाजी उकळली आहे आणि मस्त झमझमीत चमचमीत भाजी आपली तयार आहे. छानपैकी सर्व करून पुरीसोबत चपातीसोबत आणि भातावर देखील तुम्ही मस्त खाऊ शकतात बरं का. हो तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.